rahuri तालुक्यातील राहुरी खुर्द परिसरात आज दिनांक 12 सप्टेंबर रोजी सकाळच्या सुमारास दोन ठिकाणी अपघात झाले. डिग्रस फाटा परिसरात झालेल्या अपघातात एक जण गंभीर जखमी झाला, तर शिंगणापूर फाटा परिसरात झालेल्या अपघातात शशिकांत दुधाडे हे जागीच ठार झाल्याची घटना समोर आली. शशिकांत तुकाराम दुधाडे, वय वर्ष 65, राहणार मुजंबा नगर राहुरी हे आज दिनांक 12 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 7:30 वाजण्याच्या दरम्यान त्यांच्या नातवाला शाळेत सोडण्यासाठी मोटारसायकलवर विद्यापीठ येथे गेले होते. नातवाला शाळेत सोडल्यानंतर शशिकांत दुधाडे हे मोटारसायकलवर विद्यापीठकडून राहुरीकडे येत असताना नगर मनमाड महामार्गावर धर्माडी गेस्ट हाऊसजवळ त्यांच्या मोटारसायकलला अज्ञात वाहनाने जोराची धडक दिली. या घटनेत शशिकांत दुधाडे यांच्या डोक्याला जब्बर मार लागल्याने ते जागीच ठार झाले. त्यांना तातडीने राहुरी येथील एका खासगी रुग्णालयात आणलं असता डॉक्टरांनी त्यांना तपासून उपचारापूर्वीच मयत घोषित केलं. दरम्यान राहुरी खुर्द येथील कृष्णा सोमनाथ गोल्हार, वय वर्ष 22 हा तरुण तो अपघात पाहण्यासाठी त्याच्या मोटारसायकलवर जात असताना शनी शिंगणापूर फाटा परिसरात त्याच्या मोटारसायकलला अज्ञात वाहनाने जोराची धडक दिली. या घटनेत कृष्णा गोल्हार हा गंभीर जखमी झाला असून त्याला अहिल्यानगरातील रुग्णालयात उपचारासाठी दाखल केला. शशिकांत दुधाडे यांच्या अपघाताची माहिती समजताच माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी रुग्णालयात धाव घेऊन घटनेची माहिती घेतली. तसेच प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराबाबत तीव्र संताप व्यक्त केला. यावेळी कारखानाचे संचालक हर्षद तनपुरे, RR Tanpure, Nandubhau Tanpure, Gajanan Satbhai, Rajendra Borkar, Rajendra Dudhade, Kishor Dudhade, Pappu Korde, Kanta Tanpure, Santosh Aghav, Pandubhau Udawant आदींसह शेकडो नागरिकांनी रुग्णालयात परिसरात गर्दी केली होती. मयत शशिकांत दुधाडे हे शहरातील डॉक्टर सुहास दुधाडे व संकेत दुधाडे यांचे वडील होते. त्यांच्या मृतदेहावर शवविच्छेदन केल्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. मात्र नगर मनमाड महामार्गावर सतत होणाऱ्या अपघातांची संख्या वाढली असून मृतांची देखील संख्या वाढली. गेल्या 15 दिवसात राहुरी तालुका हद्दीत विविध ठिकाणी अपघात होऊन 7 जणांचा मृत्यू झाला. यामुळे तालुक्यातील नागरिक संतप्त झाले. संतप्त नागरिकांनी रस्त्यावर ॲम्ब्युलन्समध्ये तब्बल 2.75 तास मृतदेह ठेवून रास्ता रोको केला व जड वाहतूक बाहेरून वळवण्यात आली आणि संबंधित ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचं आश्वासन घेतलं. दीपक साळवेसह NEWS 14 Rahuri.